Hi friends, me Neha Two Spoons with Neha या आपल्या कुकिंग चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आज आपण पाहणार आहे रसमलाई. मी ही जी रसमलाई तुम्ही पाहताय ना, ती एकदम मस्त सॉफ्ट आणि छान बनली आहे. तुम्ही विश्वास नाही करणार, मी ही बनवलेली आहे फाटलेल्या दुधापासून. सकाळी मी जेव्हा दूध गरम करायला ठेवलं ना, तेव्हा माझं दूध खराब झालं. ते गरम गॅस ऑन करताच ते एकदम फुटल्यासारखं झालं. त्यामुळे मी म्हटलं आता काय बनवूया, तर ते वेस्ट नको जायला म्हणून मी ही रसमलाई बनवली आहे. चला तर मग ती पाहूया कशी बनवायची. तुम्ही पाहू शकता हे माझं दूध आहे ते ऑलरेडी खराबच झालेलं होतं. जर तुम्हाला रसमलाई अशी बनवायची नसेल, म्हणजे दूध तुमच्याकडे असं चांगलं दूध असेल तरी तुम्ही ते लिंबू घालून फाडू शकतात. आपलं दूध इथे ऑलरेडी फाटलेलंच आहे. तर आपण आता हे गरम करायला ठेवायचं आहे. दूध गरम करायला ठेवल्याच्या नंतर त्याला एक उकळी यायला द्यायची आहे. त्याला एकदम व्यवस्थित अशी उकळी आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता पिवळं पिवळं पाणी वेगळं झालं आहे आणि त्याच्या एक छेना छेना वेगळा झालेला आहे. आता आपण हे जे गॅस बंद करायचा उकळी आल्याच्या नंतर आणि मग हे एका स्वच्छ कपड्यामध्ये हे गाळून घ्यायचं आहे आपण. त्यासाठी मी इथे एक टोप घेतला आहे, खाली एक भांडं घेतलं आहे, त्याच्यावरती मी आपली जाळी ठेवली आहे आणि मग त्याच्यावरती एक कॉटनचा सुती रुमाल ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता हे गाळून घेते आहे. हे जवळजवळ 1 लिटर दूध आहे. 1 लिटर दुधाचा हा जे पॅकेटवालं दूध असतं ना, त्याच्यामध्ये जास्त छेना नाही निघत. त्याच्यानंतर आपण आहे ना खालचं जे पाणी आहे ना, जे आपण नुकतंच गाळलं आहे ते आपण काढून टाकायचं आणि मग ह्याला स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायचं. हे खालचं जे पाणी आहे ते आपण काढून टाकूया. ह्याला व्यवस्थित आपल्याला छेन्यामध्ये आपण लिंबू वगैरे नाही टाकला आहे तरीसुद्धा आपण हे व्यवस्थित 2-3 पाण्यामध्ये हाताने ढवळून ढवळून किंवा स्पूनने ढवळून ढवळून व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. दूध आपण खराब झालेलं वापरलेलं आहे, फाटलेलं दूध वापरलं आहे, त्याच्यामुळे हा जो छेना आहे ना तो जरा टेस्ट करून बघायचा. जर हा कडू नसेल तरच बनवायचा, जर हा कडू असेल तर हा टाकून द्यायचा, नाहीतर मग आपली जी मिठाई आहे ती खराब होते, ती खाताना कडवटच लागते. त्याच्यामुळे टेस्ट करून बघणं अत्यंत जरुरी आहे. तुम्ही पाहू शकता मी हे व्यवस्थित कसं व्यवस्थित धुवून घेते आहे. असंच तुम्ही धुवून घ्यायचं आहे. आपला छेना व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून झाल्याच्या नंतर आपण तोच रुमाल असा व्यवस्थित घट्ट असा गोल बांधून त्याच्यातनं दाबून दाबून सगळं पाणी प्रेस करून करून सगळं पाणी काढून टाकायचं आहे. त्याच्यामध्ये जराही पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. आता आपण हा जो छेना आहे ना आपला तयार झालेला आहे. आता आपण हा असा साईडला थोड्या वेळासाठी ठेवून देऊया.
आणि तोपर्यंत आपण आपली रबडीची तयारी करूया रसमलाईच्या रसाची. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. यातनंच थोडंसं दूध वाटीमध्ये मी साईडला काढलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी केसरच्या चार पाच दांड्या टाकून असंच ठेवून देणार आहे. केसर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर केसर नसेल तर तुम्ही फूड कलरही वापरू शकता. मी सहज असंच कलरसाठी म्हणून केसर वापरला आहे, म्हणजे ते दिसायला छान दिसतं. तुम्हाला जर व्हाईट रसमलाई व्हाईटही तुम्ही ठेवू शकतात, कलरही नाही वापरला तरी चालतो. 10 मिनटं झालेली आहे. आता आपण आपला छेना बघूया कसा झाला आहे. छेना हा हाताने थोडाफार ओला लागेल एवढाच ड्राय असला पाहिजे, त्याच्यामध्ये जास्त पाणी नको असायला. तुम्ही बघू शकता किती असा म्हणजे त्याचे गठ्ठे जमलेले आहेत. आता आपण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याला आपण आता व्यवस्थित एकदम चिकनं होईपर्यंत ते मळून घ्यायचं आहे. जास्त वेळ मळायचं आहे, जेवढं जास्त मळाल तेवढेच तुमची रसमलाई व्यवस्थित बनेल. आपल्या हाताच्या तळव्याच्या खालच्या बाजूने ही व्यवस्थित दाबत दाबत आपण हे मळून घ्यायचं आहे, एकदम चिकनं करायचं आहे. 15 ते 20 मिनटं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे जे आपण साईडला दूध गरम करायला ठेवलेलं त्याला एक व्यवस्थित उकळ आलेला आहे. आता आपण स्लो गॅसवरती ह्याला शिजवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता मिल्क पावडर ॲड करायची आहे. मी इथे अर्धा वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरचे अजिबात गठ्ठे नाही राहिले पाहिजे, ती व्यवस्थित इव्हनली मिक्स झाली पाहिजे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये आपण जे केसरचं दूध बनवलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून असं स्लो गॅसवरती घट्ट कन्सिस्टन्सीमध्ये येईपर्यंत शिजवायला ठेवूया. आणि आता आपण आपलं जे छेना आहे तो परत एकदा मिक्स करायला घेऊया. ह्याला मी 20 मिनटं मिक्स करून झाल्याच्या नंतर आता मी ह्याच्यामध्ये कॉर्नस्टार्च ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून इतका कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे आणि मग ते परत एकजीव होईपर्यंत व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा कॉर्नस्टार्च सगळा ह्याच्यामध्ये मी मिक्स केलेला आहे. आता हे तयार झालं की नाही ते पाहण्यासाठी थोडासा यातनं एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो हातावरती त्याचा एक बॉल बनवून बघायचा आहे.
जर आपला गोळा व्यवस्थित बनत असेल, त्याला जर क्रॅक जात नसेल, म्हणजे आपलं जे हे पीठ आहे, हे रसमलाईचं पीठ तयार आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात त्याला क्रॅक नाही जात आहे, म्हणजे हे रेडी आहे. असंच व्यवस्थित झालं पाहिजे. याला थोडा पण क्रॅक जर जात असेल तर ह्याला आपण अजून पीठ ते मळण्याची गरज आहे. ह्याला क्रॅक नाही जात आहे म्हणजे हे रेडी आहे. चला तर मग ह्याच्या आपण आपल्या रसमलाया बनवून घेऊया. इथे आपलं जे हे दूध आहे ते तयार झालेलं आहे. आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी हवी आहे, जास्तही पातळ नको आहे आणि जास्तही घट्ट नको आहे, एकदम मीडियम पाहिजे. जर ती एकदम घट्ट झाली तर त्या रसमलाईमध्ये व्यवस्थित जाणार नाही आणि रसमलाई अशी कडक होईल. ते झाल्याच्यानंतर आपण इथे आता एक दुसरा टोप ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इथे आपल्याला चाचणी बनवून घ्यायची आहे. हे आपण 2 ग्लास पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये आपण आता आपल्याला साखर ॲड करायची आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिश्रणामध्ये एकदा उकळा आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आपली रसमलाई शिजवून घ्यायची आहे. ही मेन प्रोसेस आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला आपली रसमलाई व्यवस्थित शिजणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं गोड लागतं तेवढी तुम्ही याच्यामध्ये साखर टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये आपण तयार केलेल्या ज्या रसमलाया आहेत त्या टाकून घेऊया शिजण्यासाठी. एक एक करून सोडायच्या आहेत, सगळ्या एकदम नाही टाकायच्या आहेत. सगळ्या रसमलाया टाकून झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवून ह्याला 20 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवताना ते थोडंसं ओपन राहिलं पाहिजे, पूर्णपणे कवर नाही करायचं आहे, अर्धं झाकण ओपन राहिलं पाहिजे. 10 मिनिटांनी आपण ह्यातल्या ज्या 20 मिनिटं ठेवायचं आहे, पण 10 मिनिटं झाल्याच्यानंतर आपण ह्या ज्या रसमलाई आहे त्या थोड्या टर्न करून शिजवायच्या आहे, म्हणजे त्या दोन्ही साईडने व्यवस्थित शिजतील. तोपर्यंत आपण हे आपली रसमलाईचा जो बेस आहे ना त्याच्यामध्ये आपण साखर टाकून थोडंसं त्याला शिजवून घेऊया. जास्त पण आपल्याला थिक नाही करायचं आहे, ह्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण तो आपली रसमलाई पाहूया. 20 मिनिटं झालेली आहे, ती एकदा चेक करून घेऊया. आपली रसमलाई व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण साखरेचं पाणी आहे ते पूर्णपणे प्रेस करून करून काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या एकाही रसमलाई कुठूनही फाटलेली नाही आहे किंवा तुटलेलीही नाही आहे, व्यवस्थित ते असे सर्कल झालेले आहेत. मी ते चपटेच बनवले होते, त्याच्यामध्ये चपटे बनवले तर त्याच्यामध्ये व्यवस्थित अशी आपली जी आपली रसमलाईची जी मलाई आहे ती व्यवस्थित अशी सोक होते. म्हणून सगळं पाणी काढून झाल्याच्यानंतर आपल्या ह्या आपण जे हे मिल्क बनवलेलं आहे, दूध बनवलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण आपली रसमलाई टाकून अगदीच 2 मिनिटासाठी थोडंसं गरम करून घ्यायची आहे.
ह्यातलं सगळं पाणी व्यवस्थित दाबून काढायचं आहे, नाहीतर आपली ती जी ही जे मिल्क आहे ते त्याच्यामध्ये सोक नाही होणार. सगळ्या मलाई आपण ह्याच्यामध्ये ॲड करून झाल्याच्यानंतर मला ह्याचा कलर थोडासा व्हाईट व्हाईट वाटतो आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडासा yellow lemon food colour mix करणार आहे. तुम्हाला जर अशी तुम्ही तो टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर अशीच खायची असेल व्हाईट व्हाईट तर तुम्ही खाऊ शकता. 2 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि थोड्या वेळासाठी हे आपण फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेऊया. आपली रसमलाई खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग हिला मी तुम्हाला दाखवते ही कशी बनली आहे. ही आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही किती सुंदर गोल, एकदम काही तुटलेली पण नाही आहे, व्यवस्थित अशी बनलेली आहे. नासलेल्या दुधापासून, खराब झालेल्या दुधापासून एकदम परफेक्ट अशी रेसिपी ही तयार होते. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you for watching.